नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारी 12:30 वाजलेले आहेत. काव्याला घेऊन स्कूलमधून आलेली आहे मी.
नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तुम्ही जर रेग्युलर शिवणकाम करत असाल तर कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त टॉप फिटिंग कसे करायचे, कारण कस्टमर वेगवेगळे असतात, प्रत्येकाच्या साईजनुसार सिंगल एक एक टॉप फिटिंग करेपर्यंत बराच वेळ जातो. तर आपल्याला असं करायचं आहे, संध्याकाळचे दुसऱ्या दिवशी जर आपण काम करायला बसणार असेल सकाळी, तर आदल्या दिवशी संध्याकाळी जेवढेही टॉप असतील फिटिंगचे, तर मापाचा जो फिटिंगला टॉप दिलेला असतो त्याचे आदल्या दिवशी पूर्ण सर्व टॉपला माप टाकून घ्यायचं, म्हणजे अशा खुणा करून घ्यायच्या. मी इथे टॉप रेडी करून ठेवलेले आधी, हे अशा फिटिंगचे खुणा चॉकच्या खुणा करून ठेवायच्या, त्या दुसऱ्या दिवसापर्यंत राहतात. आणि मग कसं होतं की दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा फिटिंग करायला घ्याल कपडे, तेव्हा वन टाईम कंटिन्यू तुम्ही फिटिंगचं काम करू शकता. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही फिटिंग करायला घ्याल टॉप, तेव्हा कसं होतं, वेगवेगळ्या कलरचे टॉप असतात, वेगवेगळ्या कस्टमरचे असतात, त्यामुळे फिटिंग करताना प्रत्येक वेळी दोरा चेंज करणं आणि वेगवेगळे माप टाकून फिटिंग करायला घेणं मशीनवर, त्यामुळे या प्रोसेसमध्ये बराचसा वेळ आपला जातो, त्यामुळे थोडंसं काम स्लो होतं. तर करायचं असं की आदल्या दिवशी टॉपवर मापं टाकून घ्यायची, ह्या अशा चॉकच्या खुणा करून घ्यायच्या. हे मी आज खरं तर नाही म्हटलं तरी डझनभर टॉप मी ऑलरेडी दिलेले आहेत, काही थोडेसे करायचे बाकी आहेत. हे अशा खुणा करून ठेवायच्या ज्या दुसऱ्या दिवशी आपल्याला इझिली फिटिंग करायला मिळते. कारण कसं होतं, मशीनवर बसल्यानंतर <clears throat> सफेद कलरचा धागा लावला तर सफेद कलरचे जेवढे टॉप असतील तेवढे वन टाईम फिटिंग करून घ्यायचे, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि कामही फटाफट होतं आणि मग दुसऱ्या कामाला तयारी करता येते. ही माझी तरी ही ट्रिक आहे, मी दरवेळेस असंच करते. आदल्या दिवशी जेवढे फिटिंगचे कपडे असतील, 2 दिवस फिटिंगची कामं करत नाही, एकदम फिटिंगची कामं एक दिवस पूर्ण फिटिंगची कामं करून घेते मी, कारण मग ते जमलिंग होत नाही कामाचं आणि अशी ट्रिक माझी तर ही ट्रिक आहे, तुम्ही नक्की अशा गोष्टी ट्राय करून बघा. आणि आपल्या व्हिडिओच्या मार्फत वेगवेगळ्या गोष्टी मी शेअर करणार आहे. मी पण घरगुती टेलरच आहे, मी काही प्रोफेशनली कुठलाही कोर्स केलेला नाही, पण मी सक्सेसफुली काम करते. हे फिटिंग केलेले टॉप आणि हे फिटिंग करायचे सर्व टॉप. सिंगल कलर असला ना की मग एकाच कलरचे सर्व टॉप फिटिंग करायला काढायचे, म्हणजे वन टाईम जास्तीत जास्त काम कमी वेळात होऊन जातं आपलं.
संध्याकाळी जेवणामध्ये छान पालकचा बेत केलेला आहे. पालकची आमटी करते मी पातळ अशी. आणि अचानकच ठरलेलं आहे की भजी करायचे, पण थोडासा कोबी उरला होता, त्यामुळे कोबीचे भजी आणि कोथिंबीरची भजी करणार आहोत आपण. छान बारीक असा कोबी कट करून घेतलेला आहे. मॅगीप्रमाणे थोडासा लांबच कट करायचा आहे. छान कोथिंबीर पण धुवून कट करून घेतली आहे बारीक अशी. पहिले तर आपण आता हे दोन्ही मिक्स नाही करणार आहे, वेगवेगळे भजी बनवणार आहे. कोबीचे वेगळे आणि कोथिंबीरचे वेगळे. छान कोथिंबीर कापून घेतली, कोबी कापून घेतला. इथे तेल एका साईडला तापायला ठेवलं आणि एका साईडला आपण तेल तापेपर्यंत भजीची तयारी करूया. कोबीमध्ये छान बेसन टाकलेलं आहे, अंदाजेच बेसन टाकायचंय. अचानकच ठरलेला प्लॅन आहे. तर कांद्याची भजी आपण रेग्युलरच करतो. आज म्हणलं कोबीचे आणि कोथिंबीरचे भजी वेगवेगळे करूयात. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलंय. बारीक चिरलेला कोबी धुवून घेतलाय, बेसन टाकलं, मीठ टाकलं. त्यामध्ये पुन्हा आपण टाकणार आहोत मिरची, मसाले वगैरे टाकूया. हळद टाकले. आता हिरवी मिरची मी नाही वापरत, कारण अनन्या काव्या खाणार आहेत भजी, त्यामुळे हिरवी मिरची नाही टाकत मी या भजीमध्ये. मिरची पावडरच टाकेन. थोडीशी धना पावडर टाकले. तुम्ही कसे भजी करता या पद्धतीने नक्की करून पहा. मिरची पावडर टाकले चवीनुसार. तुम्हाला तिखट ज्याप्रमाणे लागतं त्याप्रमाणे मिरची पावडर टाका. आम्ही बऱ्यापैकी तिखट खातो, त्यामुळे मस्त 1.5 ते 2 चमचे मिरची पावडर टाकले. आता थोडासा ओवा टाकूया त्यामध्ये. अगदी 2 चिमटी ओवा टाकलेला आहे, कारण भजी अगदी कमी होणार आहेत. उरलेल्या कोबीचे आपण भजी करत आहोत. कंटिन्यू तीस तीस भाजी खायला कंटाळा येतो. त्याच्यामध्ये आता थोडासा कॉर्नफ्लॉवर पावडर टाकूया. कॉर्नफ्लॉवर पावडर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही टाकू शकता. छान कुरकुरीत होतात भजी.
या पद्धतीने तुम्ही भजी नक्की घरी करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुमचे रिव्ह्यू. कोथिंबीर साईडला ठेवूया कट केलेली. आधी कोबीचे भजी करून घेते मी. पाणी न टाकता मिक्स करायचंय. छान हे मिश्रण मिक्स करत राहायचं. पाणी टाकलं की मग ते मऊ पडतात, त्यामुळे पाणी नाही टाकायचे. मी अशीच आता ते सर्व मिक्स करेन. मिश्रण मिक्स होऊन जातं ते, कारण कोबी छान धुवून बारीक कापून घेतलेला आहे, त्यामुळे त्यामध्येच व्यवस्थित मिक्स होतं, पाणी नाही टाकलं तरीही. आणि पातळ आणि लांब कोबी कापल्यामुळे छान खेकडा भजी जे आपण म्हणतो तशी तयार होतात भजी. इथे छान मिक्स करून मिश्रण तेलामध्ये आपण भजी सोडून घेऊया. छान जसे हॉटेलमध्ये खेकडा भजी मिळतात त्याच प्रकारे हे कुरकुरीत होतात भजी. घरी नक्की ट्राय करून बघा. आणि यामध्ये तुम्ही तुमच्या चॉईसने आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट वापरू शकता, तसेही खूप छान लागतात. भज्यांचा कलर अतिशय सुंदर आलेला आहे, कुरकुरीत भजी झालेले आहेत. आणि अनन्या आणि काव्याला तर खूपच आवडल्या. त्यांनी शेजवान चटणीसोबत भजी खाल्ले, अप्रतिम लागतात शेजवान चटणीसोबत भजी. घरी नक्की ट्राय करून पहा. आता बाकीचे पण कोबी भजी तळून घेते मी. सर्व वन टाइम तळले. आणि इथे तर अनन्या काव्या गरम गरम भजी खाण्यात व्यस्तच झाल्या. कोबीची भजी झाल्यानंतर कोथिंबीरचे भजी करून घेऊया. सेम हीच प्रोसेस आहे, सेम प्रोसेसमध्ये करायचे आहेत, पण चवही वेगवेगळी आणि खूप टेस्टी लागते. कोथिंबीरच्या भजींनाही सेम आपण तशीच प्रोसेस केली. छान कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतली, त्यामध्ये बेसन टाकलं, मीठ, कॉर्नफ्लॉवर पावडर, हळद, धना पावडर आणि मिरची पावडर हे सर्व जिन्नस मिक्स करून घेतले व्यवस्थित. कॉर्नफ्लॉवर पावडर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता नक्कीच. खूप छान लागतात भजी, कुरकुरीत होतात मेन म्हणजे. आणि आलं, लसूण आणि मिरचीची पेस्टही तुम्ही वापरू शकता, पण मी इथे मिरची पावडर वापरली आहे त्यामुळे मिरची वगैरे नाही टाकली मी. पाणी न टाकताच पूर्ण जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे. आणि आता आपण कोथिंबीरचे भजी तळून घेऊया.
भजींना कलर अप्रतिम आलेला आहे, पाहू शकता. मी कुठलाही कलर ॲड केलेला नाही भजीमध्ये. कोबीची भजी छान आणि लालसर आणि कोथिंबीरची भजी पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आता आपले रोज नवीन नवीन व्हिडिओ येत राहणार आहेत, नक्की सर्वांनी व्हिडिओ पहा आणि भरभरून सपोर्ट करा. छान. आणि हे भजी शेजवान चटणीसोबत अप्रतिम लागतात. घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. जेवण वगैरे झाल्यानंतर उद्याची तयारी करत आहे. पर्पल कलरचा ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे. तर बोटनेक आहे ब्लाऊज आणि बॅक साईडला सिंपल असं पॅटर्न करायचं आहे. हा व्हिडिओ उद्या नक्की पहा. उद्याच्या व्हिडिओमध्ये हा ब्लाऊज कसा शिवला मी ती गोष्ट नक्की शेअर करेन.
उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बोटनेक ब्लाऊज शिवणार आहे. असा पीस आहे, खूप सुंदर आहे. उद्याचा व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग असणार आहे. छान पॅटर्नचा ब्लाऊज शिवायचा आहे. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. उद्या या ब्लाऊजचे कटिंग आणि स्टिचिंग आपण पाहूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.